मूवीच्या लास्ट सीनमध्ये जसं की आपल्याला एक काळ्या बिबट्या दाखवला, कदाचित याच काळ्या बिबट्याने आहेत आणि इथे जंगलामध्ये एक मर्डर सुद्धा झालेला आहे जिथे. तर मग फायनली दशावतार या मूवीचा एक टीजर आलाय. जेव्हा या मूवीचा फर्स्ट लुक आला होता तेव्हापासूनच ही मूवी चर्चेमध्ये आहे. मी हा पूर्ण टीजर झिरो पॉईंट टू फाईव्हच्या स्पीडनं बघितला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या टीजरचा एक ब्रेकडाऊन करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत या व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा. तर चला आजचा हा व्हिडिओ सुरू करूयात. हा टीजर सुरू होताच आपल्याला बॅकग्राऊंडला महेश मांजरेकर यांचा आवाज येतो, जिथे ते बॅकग्राऊंडला बोलतात.
जय देवा महाराजा.
बघा, या बॅकग्राऊंड साऊंडवरून तरी एवढंच लक्षात येते हा मूवी बेस आहे कोकण प्रांतामधील हॉरर ड्रामा मिस्ट्री कॅटेगरीमध्ये, अगदी कांतारासारखाच. जसं की त्यांनी त्यांचं कल्चर मूवीच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचवलं होतं, तसंच काहीतरी आपल्याला या मूवीमध्ये पाहायला मिळणार आहे असं दिसत आहे. जिथे की यांनी मूवीचा टीजर एवढा शार्प कट केलाय की स्टोरी लाईनचा किंवा या मूवीच्या प्लॉटचा काहीच अंदाज येत नाहीये. या ठिकाणी जंगलात असणारी ही मूर्ती याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर या सीनमध्ये पूर्ण पोलीस फोर्स नेमकी कोणावर निशाणा साधते आणि या जटेश्वर दशावतार मंडळाचा नेमका काय सीन आहे हे सर्व तर आपल्याला या मूवीमध्येच माहिती होईल. त्यानंतर नेक्स्ट सीनमध्ये आपण इथे काही लोक पळताना पाहतो आणि लक्षपूर्वक इथे बघितल्याच्या नंतर हे लक्षात येते की यांच्या खांद्यावर बंदुकी सुद्धा आहेत. आणि नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला इथे काही पोलिसांचे कुत्रे पळताना दिसतात. कदाचित हे पोलीस त्या कुत्र्यांच्या मागे पळत असतील जे की सिव्हिल युनिफॉर्मवर आहेत. आणि इथे जंगलामध्ये एक मर्डर सुद्धा झालेला आहे जिथे की पोलीस इन्व्हेस्टिगेशन अजूनही चालू आहे. मूवीच्या लास्ट सीनमध्ये जसं की आपल्याला एक काळ्या बिबट्या दाखवला, कदाचित याच काळ्या बिबट्याने या व्यक्तीला मारला असेल आणि पोलीसही याच बिबट्याकडे बंदुकी पॉइंट आउट करतायत. त्यानंतर समोरच्या सीनमध्ये आपण DilipPrabhavalkar यांचा चेहरा पाहतो, ज्यांनी कदाचित नाटकासाठी पूर्ण चेहऱ्यावर डार्क मेकअप केलाय. आणि नेक्स्ट सीनमध्ये या चेहऱ्यावर पट्टी बांधलेला व्यक्ती, त्याच्या चेहऱ्यावर आपण इथे एक कट सुद्धा नोटीस करू शकतो. तर हे देखील माझ्या अंदाजाने DilipPrabhavalkar सरच आहेत. आणि या मूवीचा आणखी एक महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे या मूवीमध्ये असणारी तगडी स्टार कास्ट विजय केकरे, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, अभिनय बेर्डे, महेश मांजरेकर, भरत जाधव आणि सोबतच DilipPrabhavalkar, जे की कदाचित या मूवीचे मेन कास्ट आहेत. आणि या टीजरमध्ये वापरले गेलेले बॅकग्राऊंड म्युझिक तेही अगदी प्रॉपर वापरलेले आहेत. I mean जारणनंतर आता हा मूवी, अशा मूवीचे टीजर पाहिल्यानंतर कुठेतरी वाटते की हो, मराठी इंडस्ट्रीचे आता ते दिवस संपलेत की मधल्या काळामध्ये एटीन प्लस कॉमेडीच्या नावावर मराठी इंडस्ट्रीला कुठेतरी वेगळ्याच दिशेला नेत होते. पण नाही, हा टीजर कुठेतरी होप देतो की अजूनही क्रिएटिव्ह डायरेक्टर आहेत जे की मराठी इंडस्ट्रीमध्ये काहीतरी असे नवीन प्रोजेक्ट आणतायत. जर तुम्ही हा व्हिडिओ आतापर्यंत बघत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळे अशाच मूवीचे ट्रेलरचे ब्रेकडाऊन व्हिडिओ, अनालिसिस व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.